आई जाते तेव्हा, आई जाते तेव्हा खचत जातो आतून आणि नाहीसं होतं चेहऱ्यावरचं समाधान. उरतो तो फक्त जीव असूनही निर्जीव झालेला बाप. हरवलं जातं घराचं घरपण, अंगणातली लगबग आणि सुकून जाते पार दारातली तुळस. आबोल होते परसातली अबोली जाई जुई अन दिसेनाशी झाली आई म्हणून राहून राहून हंबरतात गोठ्यातील गाई. नावडता होतो आईच्या आवडीचा एखादा रंग आणि व्याकुळ करतात कपाटावरील टिकल्यांसोबत कपाटातील साड्यांच्या घड्या. हरवतं मायेचा आभाळ आणि आईच्या कुशीशिवाय साऱ्याच वेदनाही पडतात उघड्या. पोरकं होतं माहेर आणि चालवतही नाही माहेरची वाट. उघड्या डोळ्यांनी पाहवत नाही निर्जीव झालेला बाप. कोरडा असूनही कधीच कोरडा राहत नाही पापन काठ. पोरकी होतात लेकरं, पोरकी होतात लेकरं, पोरकं होतं जगणं आणि पोरकं होतं सारं घर. आई जाते तेव्हा, आई जाते तेव्हा फक्त आई जात नाही, सगळं सगळं म्हणजे सगळंच भकास वाटतं यार. आई जाते तेव्हा.